दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
जळगावमधील महाविकास आघाडीच्या मेळाव्यात ग्रामीण भागातील इतर पक्षातील पदाधिकाऱ्यांचा उबाठात प्रवेश. जिल्हा संपर्क प्रमुख संजय सावंत यांच्या उपस्थितीत करण्यात आला प्रवेश. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाला बळ देण्याचा उबाठाचा प्रयत्न. जळगाव लोकसभा मतदारसंघातील उबाठा उमेदवार करण पवार यांच्या प्रचार नियोजनासाठी महाविकास आघाडीचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात जळगाव ग्रामीण मतदारसंघातील इतर पक्षातील पदाधिकाऱ्यांनी उबाठात प्रवेश केला असून जिल्हा संपर्क प्रमुख संजय सावंत यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश करण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उबाठाकडून जिल्ह्यात पक्षाला बळ देण्याचा प्रयत्न केला जात आहे. Sumit Deshmukh, spot news Maharashtra, Jalgaon.
जिल्ह्याच्या मेळाव्याला दोन अडीच हजार लोक, तीन तीन मंत्री, चार चार पाच पाच आमदार, अशी परिस्थिती त्या ठिकाणी होती. परंतु अंतर बघायला मिळतंय, नेते तिकडे आणि जनता इकडे, अशी त्या ठिकाणी परिस्थिती. आमचा फक्त जळगाव तालुक्याचा मेळावा आहे. दुपारी धरणगाव तालुक्याचा वेगळा होता, तरी हजार खुर्च्या या ठिकाणी मोजून घ्या, हजार लोक इथं बसलेले आहेत. दुपारी त्या ठिकाणी हजार लोकांचा मेळावा होता. चाळीसगावची तर परिस्थिती आपण बघितली. अजून तरी आम्ही कुठलीही गाडी भरून बोलवलेली नाही, काहीच नाही. सगळे स्व खर्चाने त्यांच्या स्व पक्षाच्या कार्यासाठी या ठिकाणी आलेली सगळी मंडळी आहे. अशाच परिस्थितीमध्ये, कारण की सत्याची बाजू घ्यायला आम्ही सुद्धा आलेलो आहे, सत्याची वाट आम्ही निवडलेली आहे सत्ता सोडून, त्याच्यामुळे पाठिंबा आपल्यासारख्यांचा मोठ्या प्रमाणावर आहे. हाच पाठिंबा आपल्याला अजून दिवसांदिवस वाढवायचा. अजून निवडणुकीला बरीच दिवस त्या ठिकाणी बाकी आहेत. खूप मेहनत आपल्याला घ्यावी लागेल. समोरून अनैसर्गिक कृत्य, वेगवेगळी प्रलोभनं, अशा बऱ्याच काही गोष्टी येतील, परंतु कुठल्याही याला भूलतापांना जनतेला बळी पडू द्यायचं नाहीये. तुम्ही कोणीच पडणार नाही याची आम्हाला पूर्ण खात्री, परंतु जनतेलाही भूलतापांना बळी पडू द्यायचं नाहीये. मागच्या भूलतापा दिलेल्या सगळ्या आपल्याला आठवायच्या आहेत. आज मागे बरेच मंडळी या ठिकाणी येऊन काय काय बोलून गेले, उन्मेष दादा आपल्या भाषणात आपल्याला सांगतीलच. मी आपल्याला पुन्हा सगळ्यांना विनंती करतो, आता लढाई आपली ही बूथ लेवलला आणि आपल्या गाव लेवलला आपल्याला जोरात करायची आहे. गाव सोडायचं नाहीये, बूथ सोडायचं नाहीये, त्याचं नियोजन अधिक चांगलं आपल्याला करायचं आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.